नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य अतुलदा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो अ, रुस्तम हिंद केसरी mahibya आणि अ, बावधनकरांचा लक्ष हा एक टॉपचा पायरा झाला होता. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चार व चारमध्ये ही गाडी पळणार होती, त्याच गटात ही गाडी पळाली आणि तीन गाड्यांमध्ये चांगली अशी लढत झाली, परंतु निकाल घेतला तो रुस्तम हिंद केसरी mahibyaने आणि बावधनकरांच्या लक्षाने. गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच अ, बकासूर आणि लखन थोड्याच वेळात आपला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारवरून आपला अ, तास क्रमांक दोनवरून ही आपला गाडी पळताना दिसेल. चांगले चांगले टॉपचे पैरे आहेत. पंचम हिंद केसरी सर्जा आणि नंद्या नंद्या राजा सम्राट असे टॉपचे पैरे आणि नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो आज आले असतील, ते सुद्धा आज उजेडात येतील. त्याच्यामुळे चांगलं असं मैदान आहे. बघूया कोण होतं आहे पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानाचं एक नंबरचा मानकरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.